नाही. शिक्षण बंद केलं, महाग केलं, फीस महाग केली, जीएसटी लावली, शेतमालाला भाव नाही, शेताला 400 भाव. आणि द्यावला तिथं गेला आपण हे करायला, हे पर्टिक्युलर भाव तुमच्या मालाला आहे का, कापसाला आहे का, कापसाला आहे का, तुरीला आहे का, कडधान्याला आहे का, किती वाढलं गोड तेल, त्याच्यावर जीएसटी किती लावली, ह्याचा विचार केला का? तुम्हाला न कळता तुमचे टॅक्सावर पैसे काढाले आणि हे गंगाखेड लुटले आणि गंगेवर वाट आले. लाडक्या बहिणीचे ना, आतापर्यंत तुम्हाला लाडकी बहीण दिसली की नाही? आतापर्यंत दिसली नाही, आताच कशी आली रे तुमची लाडकी बहीण? मत घ्या त्याला लाडकी बहीण आली. हा? सांगा ना, सांगा ना. मी तुमच्यामध्ये गोंधळ करणारी बाई हो तुमच्या ह्याच्यामध्ये. तुम्ही कशाला नाटक करायला? थांबा की थोडं. तुमच्या लावा नाही म्हणजे गाडी फिरलो तरी मला बाई. लावा तुमच्या सभा बघू. हा, हे आता विचार करा मतदान हो तुम्हाला. हे बाई उभा टाकली, तुमची बहीण उभा टाकली, तुमची बायको उभा टाकली, हे लोक काय गोंधळ करणार? अरे पाकिस्तानची इथं आणून तुमच्या ह्याच्यामध्ये सोडतील, तुम्ही काही करू शकणार नाही. सत्तेपुढे शहाणपण चालणार नाही. म्हणून सत्ता घ्या हातामध्ये. या पक्षाची अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती आम्ही लढणार आहोत. तुमच्यासारखे बहादर निवडून आले पाहिजे, तुमच्यासारख्याला त्याला बोलायला तोंड आलं पाहिजे, तुम्हाला ताकद आली पाहिजे, तुम्हाला आमच्यासारखे पाटील असेल तुम्हाला धैर्य आलं पाहिजे, बोलता आलं पाहिजे स्टेजवर, आपलं काय म्हणणं मांडता आले पाहिजे. असे आपण कार्यकर्ते जिल्हा परिषद पंचायत समितीला उभे करू, सगळ्या खात्यामध्ये उभे करू ह्या पक्षाच्या ह्याच्यानं. आणि हे जे खोटारडेपण आहे ना, सगळा उघडा करून. आणि हे दोन दोन भाऱ्या झालेत ना, दोन दोन भाऱ्या आमदार होऊन काय केले, त्यांचेच मोठे केले. हे मोठा झाला, हे मोठा झाला, हे मोठा झाला का? काही नाही. रोड झाले, रोड बांधले, 8 दिवसात बांधले, महिन्याभरात वाहून गेले. 100 कोटी तयार करायचे, 50 कोटी त्याला. आता तुम्हाला आधा हमारा खाओ पिओ बांधो भारा. चला, आपल्या जनतेचा एकच नारा आणि एकानंच बोंबला, त्या त्याला मतदान. तुम्ही त्याला जबाबदार आहात, मतदान तुम्हाला जबाबदार आहे. सगळं त्याचं पाप तुमच्या डोक्यावर आहे. तुम्हाला एवढा मोठा अधिकार देऊन, उचलायचा अधिकार देऊन त्याला तुम्ही कळून सुद्धा त्याचा अर्ध पाप तुम्हाला नारदाच्या गोष्टी माहितच नाही. वाल्मिकरायानं पाप केला, नारद मुनी सारखे मारायचे, पाप करून सात रानं भरायचे. उगा शॉर्टकट सांगतो तुम्हाला थोडक्यात. भरायचे. त्यानं म्हणलं, ए बाबा, मला कशाला मारायला, मी एकटा माणूस होता, मग काय करू म्हणला, म्हणजे लेकरा बाळाचं पोट भरायचं. त्यानं म्हणलं, जाय सात रानं हे मारून भरला, त्याचं पाप तुझे लेकरा बाळ घेतात काय, जाय. गेला आणि म्हणला, खरंच आहे, मी सात रानं पापानं भरलं म्हणला, परंतु हे पाप तुम्हाला वाटून घ्यावं लागलं. म्हणा, खडे वाटून घ्या, तो पाप वाटून घे. ते म्हणलं आम्ही वाटून घेणार, तू काय करस आम्हाला माहित नाही, हे तू आणलास तुझ्या डोस, आम्ही तुझं पाप वाटून घेत नाही. म्हणून ते वाल्या कोळी परतून आला, घेना म्हणल्यानं त्यानं म्हणलं मी आता येतो परतून इथं बस, त्याच्यावर वाळूच्या जेतोर वाला म्हणून पंढरपूरच्या वाटण आहे बघा. त्यानं या जेतूर तिथं बसला, त्याच्यावर भूत चढला, तरीही तो तिथं होता. ऐकल्या का? आता बघा, आता ह्या दारामध्ये त्याचं हे आहे, सगळे ह्याच्या दारामध्ये त्याच्यामध्ये त्याला सांगले उधळून लावा, तुम्ही मतामधून उधळून लावा, तुम्हाला त्या ग्रामदेवाची शपथ आहे. आता ह्याला कोणालाच निवडून दिलं का? एक महिला उभा टाकली त्याच्या विरोधात, ते बैलाचा चारा गाईला टाक. एवढंच काम करा ह्या बाईला. एक वेळेस मी 90 पासून माझी लढाई आहे, 90 पासून त्याला तुम्ही निवडून द्या, 50-60 वर्ष त्याला तुम्ही मतदान द्या, एक वेळेस तरी एका महिला देऊन बघा. आमची महिला मी निवडून आलो तर तुम्हाला महिला दिसतील, तुमच्या बहिणी, तुमचे बंधू, तुमच्या बायका इलेक्शनला उभा टाकायला तयार होतील, माझ्या पाठीशी तयार व्हावं म्हणजे लेवल लढाई आहे. आणि हे बायकोच्या बघल्या तुम्ही, हे जिल्हा परिषदला उभा टाकली होती, झाले बाई हरण आलं हरण आलं म्हणायचं, तिच्या मागे लावायचं. हे रीत आहे, हे लोकशाही आहे. ती एक आहे करून मतदान घेतल्या आणि त्या मतदानाच्या जोरावर आमचे लेकरं बेकार फिरले. बेकार फिरल्यावर दारू पिण्याचं काय काय पिऊन फिरतील, दूध पिऊन फिरतील तुमच्याकडे. त्याचे लग्न होण्या गेल्यावर काय करतील? त्याचा भविष्यामध्ये वंश बुडून गेला की 1500 वर्षाचे सगळे बंद होऊन गेलं, त्याला कोण जिम्मेदार? तुमचं मतदान करणारा जिम्मेदार आहे. ती आता वेळ आलेली आहे, वेळ आता पालटा आणि बुद्धिजीवी त्या सभागृहामध्ये पाठवा तर काय तर होत आहे. बाई आमची नशा करणारी नाही, बाई आमची गांजा वळणारी नाही, बाई आमची बिड्या वळणारी नाही, दारू पिणारी नाही, तुमचं ते सगळं काही काहीच नशा न करणारी बाई आहे तरच बुद्धी चलते. बुद्धी भ्रष्ट झाल्यावर बायको म्हणते अरे पाणी कुठं आहे दिसायलंय का, वेळ लागल्यावर बघ तुझं म्हणताय. अशा प्रकारचा हे सगळा खेळ खंडोबा बंद करा. तुम्हाला बंद करायची वेळ आलेली आहे आता. आता माझ्या सभेला हे पाच पांडवच आहेत, कौरवाची सेना तिकडे हिंडाली, त्याची दैना, त्या जनतेची दैना करण्याकरता कौरवाची सेना तिकडे. म्हणून तुम्हाला विनंती आहे, माझा छोटूशी ननुबाई आणि या सभेमध्ये आपलं भाषण गाई आणि दुनियाला सगळं
लोक आणि त्यांच्या मंत्र्या गिट्टी खाले, रेती खाले, सिमेंट खाले, पूर्ण खाऊन खाऊन दात गळून गेले त्यांचे मित्रांनो. आणि आमच्या पाच पंतप्रधान होऊन गेले, मंत्री होऊन गेले, त्यांच्यावर भ्रष्टाचार आहे काय? दाखवा. नंतर आम्हाला बोला बेटे, आम्ही सर्वांच्या माणसं.